नमस्कार, मी जागृती भोई. TITWALA NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेस पक्ष हा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका पूर्ण ताकदीने लढणार, तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे यांचे प्रतिपादन. कल्याण तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटीची येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबाबत बैठक अन्नपूर्णा हॉटेल गोवेली या ठिकाणी रविवारी संपन्न झाली आहे. यावेळी झालेल्या चर्चेत काँग्रेस पक्ष हा कल्याण तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका पूर्ण ताकदीने लढणार असा निर्धार तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केला. तसेच काँग्रेस पक्षाकडून रायते जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार सोमनाथ मिरकुटे, रायते गणातून अमोल सुरोशी, केतन पवार, कांबा जिल्हा परिषद गटातून भाऊसाहेब फुंदे, म्हारळ गटातून दिनेश सासे, घोटसई गटातून किरण केणे, घोटसई गणातून जगदीश धुमाळ, खडवली गटातून तुषार देसले असे उमेदवार इच्छुक आहेत. या बैठकीसाठी तालुकाध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, अमोल सुरोशी, युवक अध्यक्ष तुषार देसले, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल जगदीश धुमाळ, माजी सरपंच मानिवली दिनेश सासे, प्रदेश सहसचिव ओबीसी सेल केतन पवार, माजी युवक अध्यक्ष अशोक आयरेकर, उपाध्यक्ष भाऊसाहेब फुंदे, उपाध्यक्ष सोशल मीडिया प्रसाद पाटोळे, तालुका उपाध्यक्ष दीपक सुरोशी, खजिनदार युवक काँग्रेस रोहिदास पवार, योगेश्वर बुटेरे, प्रभाकर मिरकुटे, जय आयरेकर इत्यादी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुषार देसले यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन अमोल सुरोशी यांनी केलंय. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.